अगे पूजे, तुझ्या ईर्ष्यू म्या बारा किलो कुटाय आणलंय चटणी. आ तू काय मला कमी समजतीस काय? अगं तू कर चटणी, पण तुला माझ्यासारखी जमत नसती. तू करणार आहे मला माहिती होतं, कर चांगलं, तुझं बी नशीब उघडू दे, तू काय करायचं ती कर, पण तुला माझ्यासारखं जमत नसतं हे मी लिहून देते. आ किती बी नाटकं कर, नवऱ्याला म्हण आपण बी करू, काय करू धरू, काय तुला करायचं ती कर, पण तुला माझ्यासारखं काळं तिखट जमत नसतं ही मात्र लिहून घे माझ्याकडून. माझी जी पहिली गिरायक आहे ती आता दोन वर्षाला गाठ आली, जी पहिली गिरायक आहे ती अजून टिकून आहे ती. हा पण मला काय फरक पडत नाही तुझ्या करण्यानं तिखट की काय नाही करण्यानं, मला कधी फरक पडला बी नाही. मी माझ्या स्वतःच्या जीवावर चालू केलं या, त्यामुळे मी आपलं चालू केलंय आणि दुसऱ्यानं केलंय आपण खड्ड्यात जाईल असली माझी वासनाच नाही ग.
ए, हे जमायचंच नाही तिला,
अ, अ. तू किती काय बी कर. हा
जमायचंच नाही.
हा आणि जमलंच तुला तर तुझं नशीब थोर म्हण.
हा, हा, हा.
हा तुझं नशीब बलवंत म्हण, तू चांगली आहेस, चांगली तुझी वासना म्हणून तुझं जमलं, आणि तुझी वाईट वासना ना तर तू अशी करत असशील ना, अगं तुझं कधीच तुला जमणार नाही. हा आणि देव करो तुझं चांगलंच व्हावा, मसाला चांगला व्हावा, लोक जी घेतेली गिराईक ना त्यांना चांगली टेस्ट भेटावी, नाही त्यांनी पैशासारखा पैसा द्यायचा आणि तुझ्याकडनं आळणी खायचं. ती कुठल्या बानं सांगितलं या?
<laughs> हाण तिला एक डोळ्यात, हाण तिला एक डोळ्यात.
हम्म
बहादरनी आणला म्हणाव.
मग आणला तुम्ही मसाला कुटायला. मी मसाला आज बारा किलो भाजलेला बघून म्हणते मी करणार आहे मी.
चिक
अगं मला ऑर्डरी अशा पिमे काय वा पिंडिंगला पडल्या त्या.
पिंडिंग पिंडिंग पडली त्या.
हा पिंडिंग आहे त्या माझ्या ऑर्डरी.
खाट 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 चालू आहे इकडं.
हम्म मी शून्यातनं प्रगती केली, मी एका ऑर्डरीपासून सुरुवात केली या.
अं, अर्धा किलो बसणं.
हा अर्धा किलो पासून सुरुवात केली तर आता चाळीस चाळीस किलो माझा मसाला चालला. आता कसं ग, आता लई ईर्ष्या सुटली ना करायची ही वाईला काढल्यावर.
कर कर म्हणा. ईर्ष्या ईर्ष्या करणारी पाहिजे ती.
आ पाहिजे तीच.
हं,
ती म्हणते ती का नाही, ती जळणारी जळावी म्हणून तर प्रगती होती, ही काय उगच होत नाही.
मग काय,
निंदा करते ती आपली, हो आपली निंदा करती, माग करती, पुढं करती, तिला जशी करू वाटेल तशी ती आपली निंदा करते, म्हणून तर माझं चांगलं होणार आहेत ना वर.
मग काय.
हा
उ- उलट ती साईडला निघली बरं झालं.
घेतलाच ना मिक्सर फिक्सर तुझा तुझा, आ तू तिकडे लक्ष राहत, तू चांगली राहते तर सुखी राहा.
अरे अशी दुकान दुकानदार फ्री मध्ये देते आपल्याला मिक्सर.
हा अव फ्री मा मी कष्ट करून गेले आणि माझी माणुसकी हाय, मी लोकाला कुठं जीव लावती म्हणून मला एवढी आपोआप करते ती. हा या आपल्या जवळच्या माझ्या कष्टाचं खाऊन केला ना का इथं. हा उपारट्या माझ्या पाठीत खंजीर खुपासला, गबाळ हाणलं आणि गबाळ हाणलं करून. आता तू हा अगं चटणी कर, त्यात पहिल्यांदा कसं होतंय, किती जीवाची खालमेल होती, किती कष्ट पडतं, काय काय तर तळमळ होती ती कळल तुला.
आश
आता केलंयस ना चालू माझ्या ईर्ष्या.
आग आग
अगं कर ईर्ष्या, हा ईर्ष्या करावी, करावी ईर्ष्या पण कमवावा.
पण ज्या माणसानं
लोकाचं वाईट व्हावं म्हणून कधी ईर्ष्या करू नये. तुला कमवायचंय ना कमव, कष्टानं खा चांगला तुझा परपंच.
ज्या
तू म्हणली ना मी तुमच्यापेक्षा जास्त कमवून दाखवील, कमाव, आमच्यापेक्षा जास्त कमाव, पण चांगलं कष्ट कर, प्रामाणिक कष्ट कर, चांगल्या क्वालिटीचा त्यांना माल दे.
ज्या
मी काय तुला म्हणत नाही करू नको. आणि मला तुझी कुणकुण माहिती होती काय, माहिती होती कुणकुण मला तुझी,
ज्या मान ज्या माणसानं वाईट काळात साथ दिली, ज्या माणसानं अंगठ्याला धरून शिकवलं, त्यांच्यावर तो आज लागली हू करायला.
म्हणून तर मी तुझं आतपत्र नाव घेतलं नाही. अ, काय का करना, जाऊ द्या, तिच्या तिच्या कष्टानं ते खाऊ द्या. लय नाटकं केली तिने ना. अरे ते मसाला चालू कर, फोन उचाल, ऑर्डरी घे, कर पहिल्यांदा एक एकदा मसाला दी सगळ्यासनी.
चाल चालू आहे बघा इकडंच मसाला बिसाला करायचा चालू आहे बघा. बसलोय आम्ही निवांत.
निमी रात जाते इथं, निमी रात इथं जाते.
हम्म मग काय गाडी घेऊन आलोय खास मसाल्यासाठी.
गाडी गाडी माझी आहे, माझी गाडी फिरवता का म्हणती.
ए, फिरवता पैसा मी घातलाय ना, हप्ता मी भरतोय गाडीचा. आ ती भरतीये का?
नावाव केली म्हणजे लय मोठीपणा वाटायलाय.
नाव काय नाव?
गॅस माझ्या नावा आहे, गॅस द्या, गॅस तुला शब्द देत नसते मी.
हम्म तुझ्या नाव असलं मग काय तुला झालं तुझ्या.
कर चुलीवर माझी अपदा केलीस ना तो इतकी दी, कर चुलीवर आता.
हम्म द्यायची नाही तिला गाडी पण द्यायची नाही, काय नाही. ज्या दिवशी गाडीला हात लावेल त्या दिवशी कार्यक्रम तुझा होतो बघ. अजिबात द्यायचं नाही गाडी, द्यायची नाही आणि काय द्यायचं नाही. आपण कमवलंय म्हणलं ना आपणच ठेवणार. हप हप्ता भरला कधी एक तिनं कधी सुद्धा भरला नाही एक सुद्धा हप्ता.
मग बँकेत बायकोच्या पैसा टाकण्यावर ऐ ग, बँकेत पैसा बायकोचा टाकण्याचा तुला घ्यायला.
हा हम्म
माझं चटणीचं पैसे येतात ते बी नवरा इकडे शेतीत घालवतोय. नवऱ्याला बी माझ्या बाईंना असेल करा की देवलेत.
भांडी काढली ती तिचं मस्तकच हल्लं न न निमानवर न मस्तकच हल्लं तिचा,
निमानूर कमी आला तिचा. हॅलो द्या
पार इडी झाली.
का ग, एकत्रित कराय का टोचत होता तुला मसाला? आ करा करायचा टोचू दे, माझे मी करते का माझ्या कष्टानं.
ए पाठीमागच्या सात महिन्यात अजिबात तिनं काम केलं का?
हा आ केलं का तिनं? आणि आता कशाला नाटकं करते? चिरून धरून सुद्धा द्यायला आली नाहीस की ग, माझं बळ बघितलं.
अं, कांदा सुद्धा तिने चिर
आणि त्या चटणीच्या पैशावर निम अर्ध पैसे माझं घराला येतं. हा काय सांगतेस तू?
हम्म. राहते ती घर आम्ही बांधलंय, राहतंय ते आम्ही घर बांधलंय म्हणावं.
माझ्या एकटीच्या कष्टाचा इथं एकटीच्या. हा
इडी म्हणून हा या घरात सुद्धा हाकलून देईन.
म्हणते माझ्या नवऱ्यानं कष्ट केलं, माझ्या नवऱ्यानं अमुक केलं.
नाही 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 तिनं तिनं लय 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 नक
आणि आमचं कष्ट आणि आमचा पैसा कुठे गेला? कुठे गेला पैसा आमचा कष्ट? कमव पैसा तू चटणीचा आणि तू दे की आम्हाला, बघू देतीयस का?
लय नकरा केला ना हा या खोलीत सुद्धा तिला ओढून काढायची. एक सुद्धा खोली द्यायची नाही तिला, बांध सेपरेट असंच करायचं.
सेपरेट.
हा ओढून नाही नाही त्या खोलीत मी तिला ओढून काढायची.
आवा आता तिनं तुला म्हणते ना तू चटणी जेव्हा पैशाच्या उड्या मारते, तुला किती पैसा आलं आणि किती गेलं. अगं मला आलं ना त्याच्या तुला निम्म सुद्धा येणार नाही तर.
तिला त्या खोलीतनं मी ओढून काढत असतो. नकरा केला ना तिला त्या खोलीत सुद्धा मी ओढून काढत असतो.
हं.
एक सुद्धा खुली देत नसती मला. आ-
मला तिनं घर नसताना वडून काढलं तिनं बाहेर.
पावसात झोपवलं आपलं न पावसात झोपवलं लेकरा बाळा लेकरा बाळा सहित.
हा, घर पाडलं, घर पाडलं म्हणून वडून काढलं तिनं तिथे एका खोलीतून.
आणि नवऱ्याची नाटक, नवऱ्याची नाटकं होती, नवऱ्याची शिकवण होती ग. आपल्यापाशी नुसता मोकळा येत होता.
हे बाईनं छळ केला रे बाबा, विसरणार नाही कधी मी.
किती राहिले अजून?
हा?
किती राहिले?
आहे अजून तळाय चालू आहे, अजून निथळायचं आहे खोबरं, कांदा बारीक करायचा आहे, लसूण, मसाला आणि मिरच्या झाले तर.
कस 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 कर चाल चालाय बघूया.
हा,
कस कस करायचं चालाय बघूया. आलंय अजून एक अर्धा पाऊण तास लागल, पाऊण तास लागल अजून, पाऊण तास.
मला हे कष्ट करावं लागतंय, इथं रस्त येऊन बसावं लागतंय, डोळं हे करत फोडत.
आजपर्यंत आपण केलेल्या भाकरी खात होती आई ती नुसती.
आता दमादमानं चटणीचा डंग बी टाकणार आहे.
हा.
हा, पुन्हा येऊ नकोस तर पुन्हा माझं बारीक करून दे म्हणून तुला पैसा देते.
आहे ए ए आता आता ट- आता ट- हिला तर चार चाकी येत नाही. आता ट- बारक्या गाडी पेंटरवर नवऱ्याला घेऊन यायची काही.
दरवर येईल की, पण इतका बसत नाही ना, नाही येतच नाही इतकं.
<laughs> अं, दोन नाही तीन किलो. आपल्यासारखा दहा दहा पंधरा पंधरा किलो कांती आहे.
हम्म. कुणाला बी कोण नाही कुणाच्या कामावर पडत ग, तुला कळल पुन्हा.
हम्म.
कोण कुत्र येत नाही.
हा, आणि गाडीत गा गाडी तर मी अजिबात देत नसतो.
हा हा,
ड्रायव्हर दुसरा आणला त्याला तरी देत नसतो मी.
तुम्हाला घ्यायची ना गाडी, आधी तुम्ही टिर्निंग लावा, शिका डिगी जाटपाडीला, आणि मग गाडीला तुम्ही हात लावा.
हा, त्याला चालवायची त्याला देणार, पण त्या ड्रायव्हरला म्हणून अजिबात देत नसतो. बाद झाली ती नाटकं. कोणाचा आईचा फोन आहे का? आईचा फोन आहे का?
माझ्या मामाचा.
उचल बरं.
हॅलो. हा, लोटवाडीला. हा हा, होय, बर. नाही, इकडे मसाला बारीक करायला आली गावात. हा, डंकालाच मसाला भाजलाय ना, आले बारीक कराय. हा.